नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. त्याआधी सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे, लाडकी बहीण योजनेत उद्यापासून नवीन नियम सुरू, घरात या 5 वस्तू असतील तर 6वा हप्ता मिळणार नाही, लाडकी बहीण योजना. तर मित्रांनो, आदिती तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे ह्या 5 वस्तू जर आपल्या घरामध्ये असतील तर आपल्याला पुढील हप्ता हा मिळणार नाही. तर मित्रांनो, आता आपल्याला असा प्रश्न पडला असेल की यांना ह्या 5 वस्तू आपल्या घरामध्ये आहेत किंवा नाही हे कसे कळणार? तर मित्रांनो, हे अगदी सोपं आहे. सरकारकडून एक व्यक्ती नेमण्यात येणार आहे आणि हा व्यक्ती तुमच्या घरातील आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्वे करणार आहे. जर तुम्ही लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलेला आहे आणि तुम्हाला पैसेही येणे चालू आहे, पण या सर्वेमध्ये जर ह्या 5 वस्तूपैकी एकही वस्तू आपल्या घरामध्ये आढळली तर आपला लाडक्या बहिणीचा फॉर्म हा रद्द होणार आहे. तर मित्रांनो, चला बघूया याविषयी अधिक माहिती. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून ही माहिती सर्वांना मिळेल आणि या माहितीचा फायदाही सर्वांना होऊ शकेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजनेत उद्यापासून नवीन नियम सुरू, घरात या 5 वस्तू असतील तर 6वा हप्ता मिळणार नाही. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी, आरोग्य सुधारणेसाठी आणि पोषक स्थिती मजबूत करण्यासाठी सुरू केलेली महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचा उद्देश महिलांना अधिक सक्षम बनवणे, त्यांचे आरोग्य आणि पोषण स्तर उंचावणे तसेच कुटुंबातील महिलांचे निर्णय घेण्याचे स्थान भक्कम करणे हा आहे. महिलांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सरकारकडून हा महत्त्वपूर्ण प्रयत्न करण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू केलेली महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेला 28 जून 2024 रोजी मंजुरी मिळाली असून त्या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये आर्थिक मदत भेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. या आर्थिक मदतीमुळे महिलांना त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यास हातभार लागतो आणि कुटुंबाच्या आर्थिक स्थितीत योगदान मिळते. नवीन नियम लागू. या योजनेअंतर्गत सरकारने काही नवीन नियम लागू करण्याची योजना आखली आहे, ज्यामुळे पात्रतेच्या अटीमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. हे बदल विशेषतः 6व्या हप्त्यावर प्रभाव टाकू शकतात, त्यामुळे लाभार्थींनी त्याबाबत अधिकृत माहितीसाठी सतर्क राहणे आवश्यक आहे. या नियमांमुळे योजनेच्या कार्यक्षमतेत सुधारणा होईल आणि गरजू महिलांना अधिक चांगल्या प्रकारे मदत मिळेल असे सरकारचे उद्दिष्ट आहे. महत्त्वाचे बदल. महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजनेत काही महत्त्वाचे बदल केलेले आहेत. त्याची अंमलबजावणी आता उद्यापासून होणार आहे. या उद्देशाने महिलांच्या सक्षमीकरणाला चालना देत असाल तरी नव्या नियमांमुळे लाभ घेण्यासाठी काही अटी लागू करण्यात आल्या आहे. या अटींच्या अंतर्गत महिलांच्या घरामध्ये विशिष्ट प्रकारच्या वस्तूची उपस्थिती असल्यास त्यांना योजनेला पुढील आर्थिक लाभ मिळणार नाही. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना लाभ देण्यासाठी 5 महत्त्वाच्या वस्तूंची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. या यादीतील प्रत्येक वस्तू तपासणीसाठी अनिवार्य ठरण्यात आली आहे. या वस्तूंच्या तपासणीनंतरच महिलांना योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांच्या गरजा आणि त्यांच्या परिस्थितीची योग्य मोजणी होऊन योजनेच्या अंमलबजावणीत पारदर्शकता सुनिश्चित केली जाईल. त्यामधील पहिली वस्तू आहे कार किंवा जीप. लाडकी बहीण योजना ही गरीब आणि गरजू महिलांना मदत करण्यासाठी सुरू केलेली आहे. पण ज्या कुटुंबाकडे स्वतःची कार किंवा जीप आहे त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम मानले जाते. अशा कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. याचे कारण हे आहे की या योजनेचा उद्देश गरीब महिलांना मदत करणे हा आहे. नंबर 2ला AC. आजकाल AC शिवाय आरामदायी जीवन कल्पना करणे कठीण आहे. तरीही AC हे अजूनही एक सुविधा मानले जाते. त्यामुळे काही सरकारी योजनेमध्ये AC असलेल्या घरांना प्राधान्य दिले जात नाही. याचा अर्थ लाभार्थी महिलांच्या घरी AC असल्यास त्यांना पुढील हप्ते मिळणार नाही. नंबर 3ला मोठ्या प्रमाणात सोनं चांदी. जर एखाद्या महिलांच्या कुटुंबात मोठ्या प्रमाणात सोनं चांदी दागिने, मौल्यवान दागिने असतील तर त्या कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या सक्षम समजले जाते. अशा कुटुंबांना सरकारच्या अनेक योजनेचे लाभ मिळू शकतात. शकत नाही, कारण या योजनेचा उद्देश आहे तो आर्थिकदृष्ट्या कमजोर असलेल्या कुटुंबांना मदत करण्याचा. नंबर 4ला स्मार्ट TV आणि लॅपटॉप. जर घरामध्ये प्रीमियम ब्रँडची महागडी उपकरणे असतील, जसे की उच्च दर्जाचे स्मार्ट TV, laptop आणि मोबाईल फोन, तर ही योजना त्या घरासाठी लागू होणार नाही. याचा अर्थ असा की ज्या घरात अशी महागडी उपकरणे आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि नंबर 5ला आयकर भरणारे कुटुंब, ज्याला आपण टॅक्स म्हणतो. लाडकी बहीण योजना ही गरीब आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत महिलांना मदत करण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे अशा महिलांना आर्थिक आधार देऊन त्यांचे जीवनमान उंचावणे. मात्र जर कुटुंबातील कोणत्याही सदस्य आयकर भरत असेल तर त्या कुटुंबाला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र मानले जात नाही. याचे कारण असे की आयकर भरणारे कुटुंब आर्थिकदृष्ट्या सक्षम मानले जाते. या योजनेचा उद्देश आहे महिलांना स्वतःच्या पैशावर जगण्यास सक्षम करणे, त्याचे आरोग्य चांगले ठेवणे आणि त्यांना पौष्टिक आहार मिळवून देणे. त्यामुळे महिलांना घरातील निर्णय घेण्यात समान हक्क मिळतील. ही योजना गरीब महिलांना मदत करण्यासाठी आहे, पण नवीन नियम केल्यामुळे ही मदत आता फक्त खूप गरीब महिलांनाच मिळणार आहे. महिलांसाठी पात्रता निकष. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना महाराष्ट्रात स्थायी रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच विवाहित, विधवा, घटस्फोटित महिलांनाच या योजनेचा लाभ मिळेल. जर कुटुंबात इतर सर्व सदस्य विवाहित असतील तर एकट्या अविवाहित महिला या योजनेसाठी पात्र असतील. महिलाचे वय 21 वर्ष ते 65 वर्षाच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. याशिवाय कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न 2.50 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. कुटुंबातील कोणतेही सदस्य सरकारी नोकरीत असू नये. चुकीची किंवा खोटी माहिती. जर एखाद्या महिलेने किंवा कुटुंबाने या योजनेसाठी अर्ज करताना चुकीची किंवा खोटी माहिती सादर केली असेल किंवा या योजनेच्या नियमानुसार त्या पात्र नसतील तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्याचा अर्थ असा की जर कुटुंबाची आर्थिक स्थिती योजनेच्या निकषांपेक्षा चांगली असेल किंवा कुटुंबातील कोणतेही सरकारी नोकरीमध्ये असतील तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. लाभ घेता येणार नाही. लाडकी बहीण योजनेतील नवीन नियम केल्यामुळे महिलांवर मोठा परिणाम होणार आहे. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या चांगल्या स्थितीत असलेल्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. दुसरीकडे काही महिला या कठोर नियमांमुळे अयोग्यपणे या योजनेपासून वंचित राहावे लागू शकते. लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. परंतु या योजनेच्या अंमलबजावणीतील नवीन तरतुदी लक्षात घेता लाभार्थी महिलांनी आपली पात्रता सुनिश्चित करण्यासाठी आवश्यक काळजी घ्यावी. सर्व आवश्यक माहिती योग्य प्रकारे सादर करून आणि योजनेच्या नियमांचे पालन करून या योजनेचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचे 5 नियम यामध्ये दाखवलेले आहेत. त्यामध्ये नंबर 1ला कार किंवा जीप, नंबर 2ला घरामधील AC, number 3ला मोठ्या प्रमाणात सोनं चांदी, नंबर 4ला स्मार्ट TV किंवा लॅपटॉप आणि शेवटी नंबर 5ला आयकर भरणारे कुटुंब. तर मित्रांनो, या 5 वस्तूपैकी तुमच्या घरामध्ये एकही वस्तू असल्यास तुम्हाला या योजनेमधून बाद करण्यात येणार आहे. आता आपल्याला प्रश्न पडला असेल, सर्वे करण्यासाठी कोण येईल, केव्हा येईल आणि कधी. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की अजून फक्त जे आपण फॉर्म भरलेले आहेत त्याची पडताळणी चालू आहे. सर्वे करण्यासाठी खूप वेळ लागणार आहे. सर्वे करणं महाराष्ट्रापुरता हे काही अवघड असं काम नाही, पण याला वेळ खूप लागणार आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अजून काही अपडेट आल्यास पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेलच. तर चला, खुश रहा, आनंदात रहा. धन्यवाद.